बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील कुडाशी गावातून. कुडाशी येथील 500 श्री साई भक्त मंडळ पायी दिंडीने शिर्डीला निघाले आहेत. पिंपळनेर येथील पिंटू शेठ कोठावदे यांनी सर्वांना साई भंडारा दिला. या भंडाऱ्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. कुडाशी येथील श्री साई भक्त मंडळाने येथील श्री गणेश मंदिरापासून आपल्या पदयात्रेला व रथाला प्रारंभ केला. या वर्षी या दिंडीचे 12वे वर्ष होते. या वर्षी 2-3 दिवसापासून सततधार पाऊस होता, मात्र ठरल्याप्रमाणे या भक्त मंडळी कुडाशी येथून आपल्या दिंडीला प्रारंभ केला. आता ही दिंडी शिर्डीकडे निघाली आहे. पिंपळनेर येथील पिंटू शेठ कोठावदे यांचे नवापूर रस्त्यावर गोडाऊन आहे. या ठिकाणी ते गेल्या 12 वर्षापासून या साई भक्तांना भंडारा देत असतात. नव्हे तर त्याच वेळी गावातील देखील हजारो साई भक्तांना या भंडाऱ्यासाठी निमंत्रित केले जाते. या ठिकाणी पिंटू शेठ कोठावदे व पत्नी यांनी साई रथाचे पूजन करून आरती केली. नंतर या ठिकाणी सर्व भाविकांना भोजनाचा प्रसाद देण्यात आला. पाऊस सुरू असतानाही भोजन करून सुरूच होते. 500 साई भाविक पदयात्रेने शिर्डीकडे मार्गस्थ झाले आहेत. या दिंडीचे पिंपळनेर नगरीतही साई मंडळातर्फे स्वागत करण्यात आले. यावेळी भाविकांनी या दिंडीत नाचत गाजत आनंद घेतला. या कार्यक्रमात महिलांचाही मोठा सहभाग असल्याचे दिसून आले.
अरे चला ना.
दर सालाबाद.
मी कुडाशीहून येणारे पायी यात्रेवाले पालखीवाले साई मंडळांना माझ्या इथं जेवणाचं प्रसादाचं करून ते इथून शिर्डी पायी जातात आणि यावर्षी पाणी असल्यानंतर ते पायी पायी जात होते.
साधारण किती संख्या असेल?
साधारण 400-500 लोकांची संख्या असते.
किती किलोमीटर इथून जातात?
आणि पूर्ण गावातली मंडळी असते. कमीत कमी 2-1 हजार लोकांचं भोजन असतं, प्रसाद असतो.
वर्ष किती आहे आपलं?
12वं वर्ष.
दरवर्षी कार्यक्रम घेतात?
दरवर्षी कार्यक्रम घेतो.
साई पालखीचा कार्यक्रम साईच्या कृपेने
दरवर्षी
दरवर्षी
भंडाराचा कार्यक्रम.
भंडाराचा कार्यक्रम करतो, आनंदाने पार पडतो बुवा.
भंडाराचा साजरा करतो.
भंडारा करत असतो.
आणि आम्हाला आयुष्य लाभो दरवर्षी आम्ही असा
येणारे पालखी त्यांचं स्वागत करतो. ओम साईराम. पाणी बंद देंगे.
कोणतं चॅनल?
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.